नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 2 मे. 2 मेच्या संध्याकाळच्या सुपरफास्ट बातम्या आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. देशाच्या विकासात काँग्रेस अडथळा, फॅमिली फर्स्टमुळे भारताचे नुकसान, योगी आदित्यनाथ यांचे सोलापूरच्या सभेत टीकास्त्र. भाजप उद्धव सेना फक्त एकाच ठिकाणी समोरासमोर. मुंबई ठाण्यात गळ्यात गळे घालून फिरणारे शिवसैनिक आता एकमेकांच्या विरोधात. मुंबईत षटकार मारणारच, राज्यात 15 जागा जिंकणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वास. राज ठाकरे सभा घेऊन कोणाच्या वरातीत नाचणार? सभेसाठी मनसेच्या अर्जावर उद्धव यांची टीका. शिंदेंना चढावी लागणार व्हाईट हाऊसची पायरी, गणेश नाईक यांना नवी मुंबईसह आगरी मतांवर प्रभाव. रेकॉर्ड ब्रेक मतदान करून सेवेची संधी द्या, सुनील तटकरे. सुधागड परळी येथे महायुतीची प्रचारसभा. नाशिकच्या उमेदवारीची माळ हेमंत गोडसे यांच्या गळ्यात, दीड महिन्यात घोळ संपला, चौथ्यांदा उतरणार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात. महाराष्ट्र दिनानिमित्त मोदींचे मराठमोळे ट्विट.